आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
सामाजिक सलोखा व सद्भाव वाढीस जावा यासाठी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली परभणी जिल्ह्यात आज सद्भावना पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेमध्ये विधान परिषदेतील काँग्रेस गटनेते सतेज उर्फ बंटी पाटील, माजी मंत्री नितीन राऊत, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव कुणाल चौधरी, माजी आमदार सुरेश देशमुख, खासदार डॉक्टर कल्याण काळे, खासदार रवींद्र चव्हाण, सुरेश वरपुडकर, रमेश बागवे, विलास अवताडे, नदीम इनामदार, गणेश पाटील, मोहन जोशी, तुकाराम रेंगे पाटील, अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, ब्रिज दत्त, रामचंद्र दळवी, मुजाहिद खान, केदार साळुंके, बाळासाहेब देशमुख, अभय देशमुख, सुहास पंडित यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झालेले दिसून आले. ही पदयात्रा आज संध्याकाळी माहेर मंगल कार्यालयात मुक्कामी असणार असून उद्या सकाळी राजीव भवन शनिवार बाजार येथून या पदयात्रेला पुन्हा सुरुवात होईल. ही पदयात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आणि त्यानंतर अक्षता मंगल कार्यालयामध्ये कार्यक्रमाला जाणार आहे. परभणी शहरातल्या कारेगाव रस्त्यावरील व्यंकटेश नगरातील योगेश अशोकराव रिठे या युवकानं नांदापूर येथील पाण्याच्या टाकीवर गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना आज 4 मे रोजी सकाळी 11 वाजता सुमाराला घडली. रिठे हा युवक आज नांदापूर ग्रामस्थांची नजर चुकवून पाण्याच्या टाकीवर चढला. त्यानं टाकीवरील लोखंडी पाईपला गळ्यातील रुमाल बांधला व त्यानंतर स्वतःच्या गळ्यात देखील रुमालाची गाठ बांधून टाकीखाली उडी मारली व आत्महत्या केली. ग्रामस्थांनी पोलिसांना बोलावून योगेशला मदतीचा हात द्यायचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत खूप उशीर झाल्यामुळे योगेशचे प्राण गेले होते. ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे घटनास्थळी येऊन त्यांनी पंचनामा केला. सुभाष रिठे यांच्या फिर्यादीवरून रिठे यानं आपल्या आईच्या आजारपण व घरकामासाठी फेड फायनान्सकडून घेतलेलं कर्ज कसं फेडावं या कारणास्तव स्वतःला गळ्यातील रुमालानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं सांगण्यात आलंय. एका विवाह सोहळ्यासाठी गंगाखेड शहरात आलेल्या वृद्ध महिलेचा चक्कर येऊन पडल्यानं मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी 10च्या सुमाराला पालम रस्त्यावरील इटारसी पुलाजवळ घडली आहे. पाहुण्याच्या मुलाच्या विवाह सोहळ्यासाठी परभणी येथून शहरात आलेल्या अमिनाबी शेख करीम या 73 वर्षीय वृद्धा सकाळी 10च्या सुमाराला पायी पाहुण्याच्या घरी जात असताना पालम रस्त्यावरील इटारसी नदी पुलाजवळ चक्कर येऊन त्या पडल्या. त्यांना अजमत खान पठाण, सय्यद खालेद यांनी ऑटोमधून गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्पना घुगे, परिचारिका माया लाटे, संगीता खचरे यांनी तपासून मयत घोषित केले आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
गंगाखेड तालुक्यातल्या पिंपरी शिवारातून अवैधरित्या वाहतूक करणारा हायवा पकडून अंदाजे 15,20,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करत गंगाखेड पोलिसांनी 4 मे रोजी पहाटे गंगाखेड पोलीस ठाण्यात दोघांच्या विरोधात गुन्हा नोंदवला आहे. गोदावरी नदीपात्रातून विनापरवाना उपसा केलेल्या वाळूची अवैधरित्या वाहतूक केली जात असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी सिंगरवाड, सुरेश राऊत, प्रकाश गिराम, परसराम परचेवाड यांनी शनिवारी रात्री 10च्या सुमाराला गंगाखेड ते झोला रस्त्यावर सापळा रचून वाळूनं भरलेला हायवा क्रमांक MH 22 AN 2718 थांबवून त्याची पाहणी करत चालक दीपक कासले याच्याकडे वाळूच्या रॉयल्टीबाबत विचारणी केली. त्यावेळी चालकानं रॉयल्टी नसल्याचं सांगितल्यानं 5 ब्रास वाळूनं भरलेल्या हायवासह अंदाजे 15,20,000 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. मध्यरात्रीच्या वेळी सायाळा सुनेगाव येथील 25 वर्षीय तरुणाला जखमी अवस्थेत गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याची प्रकृती गंभीर असल्यानं त्याच्यावर परभणी येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून तरुणासोबत घातपात झाल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. सायाळा सुनेगाव येथील विष्णू पवार या 25 वर्षीय तरुणाला गंभीर जखमी अवस्थेत शनिवार ते रविवारी दरम्यान मध्यरात्री 2च्या सुमाराला गंगाखेडच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याच्या मानेवर खोलगट गंभीर जखम झाल्याचं व दोन्ही हात, दोन्ही पायावर तसंच चेहऱ्यावर जखमाच्या खुणा पाहून निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिल्पा टाके, परिचारिका उषा इधाटे, सुमेधा नागरगोजे आदींनी त्याच्यावर प्रथमोपचार करून परभणीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्याचं सांगितलं. किरकोळ कारणावरून अज्ञात 6 जणांनी घरात घुसून घरातील सामानाची तोडफोड करत महिलेच्या गळ्यातील सोन्याचं गंठण आणि ब्युटी पार्लरच्या गल्ल्यातील 6,000 रुपये असा एकूण 68,000 रुपयाचा ऐवज लंपास केल्याची घटना 2 मे रोजी रात्री 9च्या सुमाराला घडली आहे. जिंतूर शहरातल्या खडकपुरा भागामध्ये हा प्रकार घडला असून याबाबत गंगूबाई भांबळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 6 जणांच्या विरोधात जिंतूर पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तिघं मित्र एका चारचाकी वाहनामध्ये बसून बलसा रस्त्यावरील रानमळा या धाब्यावर जेवण करायला गेले असता तू आमच्याकडे का बघतोस असं म्हणून चौघांनी शिवीगाळ करत लाथाबुक्क्यानं मारहाण करून हनुमंत नवघरे यांच्या डोक्यावर काचेची बाटली मारून त्यांना गंभीररित्या जखमी केलं. तसंच त्यांच्या मालकीची कार पेटवून दिल्याची घटना 2 मे रोजी रात्री 8:30च्या सुमाराला बलसा रस्त्यावरील रानमळा धाब्यावर घडली. याबाबत नवघरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 4 जणांच्या विरोधात जिंतूर पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं फेब्रुवारी मार्च दरम्यान घेण्यात आलेल्या इयत्ता 12वीच्या परीक्षेचा निकाल उद्या 5 मे रोजी जाहीर होणार आहे. विद्यार्थ्यांना आपला निकाल मंडळाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पाहता येईल. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं 11 फेब्रुवारी ते 11 मार्च या दरम्यान राज्यभरात इयत्ता 12वीच्या परीक्षांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी ही परीक्षा सकाळ आणि दुपारच्या सत्रात आयोजित करण्यात आलेली होती. परभणी शहरातल्या गंगाखेड नाक्यावरील उड्डाणपुलावर 3 मे रोजी रात्री 8:30च्या सुमाराला भरधाव वेगानं धावणाऱ्या दोन दुचाकीची समोरासमोर धडक झाली. त्यात एका दुचाकीवरील तिघं तर दुसऱ्या दुचाकीवरील दोघं असे 5 जण जखमी झाले आहेत. त्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर होती. त्या दोघांचा जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच मृत्यू झाला. मृत्यू पावलेल्यांपैकी एक दुचाकीस्वार स्वप्नील सत्यप्रेम लहाने तर दुसरा दुचाकीस्वार हा गंगाखेड रस्त्यावरील क्रांतीनगरातील कृष्णा दिलीप जगताप नामक युवक आहे. या उड्डाणपुलावरून शनिवारी रात्री 8:30च्या सुमाराला दोन दुचाकी भरधाव वेगानं परस्पर विरोधी जात होत्या. त्यावेळी या दोन्ही मोटरसायकली एकमेकावर आदळल्या. त्यात एका दुचाकीवरील 3 तर दुसऱ्या दुचाकीवरील दोघं जण रस्त्यावर कोसळले होते. दरम्यान या अपघातानंतर बराच काळ येथील वाहतूक ठप्प झाली होती. पाथरी तालुक्यातल्या लोणी येथील एका शेतकऱ्याच्या खोडवा ऊसामध्ये विद्युत प्रवाहित तार तुटून पडल्यानंतर लागलेल्या आगीमध्ये 3 एकर ऊस जळून खाक झाल्याची घटना 3 मे रोजी सायंकाळी 5च्या सुमाराला घडली आहे. लोणी येथील ऊस उत्पादक शेतकरी रजाक बांबजी यांच्या शेतात शनिवारी घडलेल्या दुर्घटनेमुळे मोठं आर्थिक नुकसान झालेलं आहे. याचा पंचनामा करून तात्काळ मदत देण्यात यावी अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांनी केली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.